गॉट it करायचंय प्रत्येकाने आपल्या स्क्रीनवरती आलेल्या पॉपअपला. येस, नमस्कार Nandu.
Good morning sir.
Good morning, good morning. आपला परिचय द्यायचा आहे संपूर्ण गोल्डन स्टार फॅमिलीला आज.
सर, मी नंदू भाऊ ढगे, नाशिक दिंडोरी येथून आहे आणि बाय बॅकग्राऊंड सर मी एक शेतकरी आहे आणि एक छोटस रेडीमेड कपड्यांचं दुकान पण आहे सर.
क्या बात आहे. बाय बॅकग्राऊंड तसे शेतकरी आहेत, परंतु शेतीला जोडधंदा म्हणून ते रेडीमेड कपड्याचं दुकान, एक उद्योजक म्हणून थोडक्यात जोडधंदा म्हणून काम करतायत. तर मला सांगा नंदू भाऊ, आपण या गोल्डन स्टार फॅमिली सोबत कधी जॉईन झाला होता?
सर, मला गोल्डन स्टार फॅमिली जॉईन करून आज 1.75 वर्ष होत आहे सर.
1.75 वर्ष. ओके. 1.75 वर्षापूर्वी असे काय चॅलेंजेस तुमच्या जीवनात आले होते की त्याच्यामुळे तुम्ही गोल्डन स्टार फॅमिली जॉईन करण्याचा निर्णय घेतला?
सर, मला प्रॉब्लेम असा होता का कोरोनाच्या आधी माझं वजन 70-75 किलो असायचं सर आणि तरी कोरोना आला.
ओके.
कोरोना आल्यानंतर मला सर वजन वाढत वाढत गेलं. माझं वजन वाढण्याबरोबर मला सांधेदुखीचा त्रास चालू झाला सर आणि माझं वजन वाढत वाढत 97 किलो 500 ग्रॅम पर्यंत निघून गेलं होतं सर. आणि सांधेदुखीचाही मध्यंतरी त्रास लागला सर. सांधेदुखी एवढी भयानक होती की मी 8 ते 9 वर्ष किंवा 10 वर्ष त्यासाठी खूप संघर्ष केलेला आहे, खूप मेडिसिन खाल्लेलं आहे सर. आणि सांधेदुखीमुळे मला 45-40% पॅरालिसिस आलं होतं सर राईट साईडला. राईट साईड माझी पूर्ण लूज पडत चालली होती सर.
ओके, म्हणजे आपल्याला पॅरालिसिस आला होता
Yes sir, yes sir.
आणि राईट साइड लूज पडत चालली होती. म्हणजे हे कधीपासून होत होतं?
सर, कोरोनाच्या आधी तर काही एवढं जाणवत नव्हतं, पण त्यानंतर जसं वेट वाढायला लागलं सर आणि लगेच सांधेदुखीचाही त्रास चालू झाला होता सर. कारण सांधेदुखीमुळेच मला पॅरालिसिस चाललं होतं सर. कारण वाढत्या वजनामुळं हाडांवरती तेवढं वजन सहन नव्हतं होत सर. आणि मी सांधेदुखीसाठी डॉक्टरांकडे गेलो की डॉक्टर मला वजन कमी करायला सांगायचे आणि डॉक्टरनी सांगितलं होतं की तुमच्या वाढत्या वजनामुळं तुमच्या हाडांची झीज झाली, मणक्यांची झीज झाली तुमची आणि हाडांमध्ये कॅल्शियम कमी पडल्यामुळे तुमचे मणके घसलेले आहेत. तर मानेच्या दुसऱ्या मणक्याला गॅप पडला होता सर. कमरेच्या 5व्या आणि 7व्या मणक्याला गॅप पडला होता. त्यामुळे मानेच्या दुसऱ्या मणक्याला गॅप असल्यामुळे सर जी रक्तवाहिनी होती ती चॉकअप होऊन सर माझा खांदा असा सुजायचा. कमीत कमी 3 ते 4 इंच पूर्ण खांदा सुजून यायचा, मान अशी फिरवता येत नव्हती सर. आणि हात तर उचलत नव्हता कारण हाताला पूर्ण मुंग्या यायच्या आणि मेंदूपासून तर ह्या गालाला पूर्ण अशा मुंग्या यायच्या सर. आणि असं मला हात लावला तरी जाणवत नव्हतं की त्याच्यामध्ये जीव आहे की नाही, असं वाटायचं असं का होतंय मला.
पण मला नॉलेज नव्हतं सर या गोष्टीचा की हे का होतंय. पण ज्यावेळेस मी आमचे डॉक्टर आहेत हिरावाडीमध्ये नाशिकला अरुण खरे म्हणून, मी त्यांच्याकडे वेळोवेळी जात होतो. 9 ते 10 वर्ष ट्रीटमेंट घेतली होती सर. आणि मग त्यांनी मला एक दिवस त्यांची एक छोटी हातोडी अशी डॉक्टरांची, त्या हातोडीने असं चेक करत होते. मला विचारायचे तुम्हाला हाडांना काही दुखतंय का, काही जाणवतंय का? तर मी सांगायचो सर मला एवढं काही जाणवत नाही, पण तुम्ही असं का चेक करताय? तर डॉक्टरांनी मला सांगितलं की सर तुमचे वाढत्या वजनामुळं हाडं घसले, मणके घसले, कॅल्शियम कमी झाले, त्यामुळे तुम्हाला 45% पॅरालिसिस आले आणि 100% तुम्हाला पॅरालिसिस येऊ शकतं सर.
येस, म्हणजे 35-40% पॅरालिसिस आलाय असं सांगितलं होतं आणि 100% सुद्धा येऊ शकतं, म्हणून ते काळजीपोटी ही सर्व माहिती मिळाली. अजून काय चॅलेंजेस होते नंदू?
सर ही ट्रीटमेंट तर मी घेतच होतो, पण एकदा असंच गावी गेलो होतो होलसेलचा माल देण्यासाठी, डिलिव्हरीसाठी, आणि माझ्याकडे फोर व्हीलर आहे, ती गाडी 70च्या 80च्या स्पीडनं होती आणि त्या काळामध्ये मला 70च्या 80च्या स्पीडमध्ये गाडी असताना मला लिगामेंटचा अटॅक आला सर. तो अटॅक म्हणजे या हाडांमुळे आला होता सर, कारण कळत नव्हतं. जसं मला डॉक्टरांनी इकडून याचं सजेस्ट केलं, पण मी डॉक्टरांना तेही विचारलं, डॉक्टरांनी तेच सांगितलं का तुमच्या रक्तवाहिन्या चॉकअप होतंय, कुठंतरी तुमचं रक्त थांबतंय, त्यामुळे तुम्हाला सर लिगामेंटचा पण अटॅक आला सर. आणि तो लिगामेंटचा अटॅक असा आला होता सर की तळ पायाच्या मागच्या गोडशिरेपासून तर पाठीमधून तर पूर्ण मेंदूमध्ये अटॅक आला होता सर. आणि पूर्ण अशी भयानक अशी चमक उठली होती सर आणि पूर्ण घामाघूम झालो. पण मलाच कळालं नाही की मी कशी गाडी कंट्रोल केली आणि गाडी थांबवली. जर तसं न करता जर मला जर काही समजलं नसतं तर मी ऍक्सिडेंटली मी राहिलोही नसतो आज सर. पण थोडस काय देवाची कृपा म्हणायची, गाडी थांबली आणि ह्या गोष्टीतून बाहेर आलो. आणि त्यानंतर पुन्हा डॉक्टरांकडे, आणि डॉक्टरांनी मला पुन्हा सजेस्ट केलं, पहिलं तुमचं वजन कमी करा सर. तर मला लिगामेंटचा अटॅकही आलेला आहे सर, एक मायनली हार्ट अटॅक पण आलेला आहे सर नॉर्मली, तोही मी बॉम्बे नाक्यावरती नाशिकला हिरण डॉक्टरांकडे चेकअप केलेलं आहे सर, ECG केलेली आहे सर. कारण त्याही डॉक्टरने सांगितलं होतं की सर तुम्हाला काय होतंय, तर त्यांनी मला त्यांच्या रॅम्पवरती चालायला लावलं होतं सर आणि मी 2 मिनिटंही चालू शकलो नाही आणि खूप दम लागला सर. डॉक्टरांनी पुन्हा विचारलं काय होतंय सर तुम्हाला, नीट चेकअप करायला आम्हाला. तसं त्यांना सांगितलं सर मला माइंडली हार्ट अटॅक वाटतोय आणि त्यांनी मला सांगितलं तुम्ही शांतपणे खुर्चीवरती बसा. त्यांनी मला सुरुवातीला एक ग्लास पाणी दिलं सर आणि पाणी प्यायला आलं आणि विचारलं पुन्हा सर तुम्हाला काय होतंय, तर मी त्यांना पुन्हा सजेस्ट केले की सर मला हार्ट अटॅक सारखं वाटतंय, कारण हार्ट अटॅकनी खूप लोक जगामध्ये मरण पावताय आणि मी माझ्या फॅमिलीमध्ये एक जबाबदार व्यक्ती आहे, त्यामुळे मला ह्या गोष्टीची भीती वाटते. तर मग सरांनी मला शांत करून सांगितलं सर तुमचं वजन एवढं आहे की तुम्हाला 2 मिनिटंही रॅम्पवरती चालता नाही आलं तर तुम्हाला कुठलाही हार्ट अटॅक नाही, काहीच नाही, तुम्हाला वाढलेल्या वजनामुळे एवढा दम लागतोय, तुम्हाला मसल्स पेन होतोय, त्यासाठी माझ्याकडे एकही गोळी नाही सर. आणि ती ECG मी तब्बल 1800 रुपयामध्ये करून घेतली, ती 1800 रुपयामध्ये मी माझं बॉडी चेकअप करून घेतलं होतं, हार्टचं चेकअप करून घेतलं होतं सर, आणि काही निघालं नाही सर त्याच्यामध्ये.
ओके, क्या बात आहे. म्हणजे एवढे सारे चॅलेंजेस घेऊन तुम्ही
सर, ही बघा, ती डॉक्टर हिरण यांची हार्ट स्पेशलिस्ट त्यांची फाईल आहे. मी सांभाळून ठेवलेली आहे की भविष्यामध्ये मला कुठलाही असा प्रॉब्लेम नाही यायला पाहिजे. हे बघा सर, पूर्ण चेकअप केलेलं आहे. आणि माझे डॉक्टर जे हारून खरे सर आहेत, सांधेरोग तज्ञ, म्हणजे जर आपण आपल्या कॉलवरती मेंबरला खोटं वाटू शकता, त्यासाठी अशा माझ्या 10 ते 15 फाईल्स आहे सर. हे बघू शकता सर, खूप अशा फाईल्स आहे, खूप एक्सरे आहे सर. आणि मेडिसिन कमीत कमी 1 ते 1.5 किलो भरून पॅक करून ठेवलेले आहे सर. हे सगळ्या फाईल्स आहे सर माझ्या आणि आज मी यातून पूर्ण बाहेर आहे सर.
क्या बात आहे, अमेझिंग. म्हणजे पाहू शकता एवढे सारे चॅलेंजेस आणि एवढ्या फाईल भरल्यात, विचार करायची सोय नाही. म्हणजे त्यांना त्या दाखवताना सुद्धा आज आनंद वाटतोय की एवढ्या याच्यातून मी बाहेर निघलोय.
Yes sir.
कारण की अशा परिस्थितीत इतक्या मोठं मेडिसिन, इतकं मोठं, कारण की हार्टचा प्रॉब्लेम आहे, सांध्याचा प्रॉब्लेम आहे, वजन वाढलंय, रॅम्पवर चालता येईना, म्हणजे काय गॅरंटी सांगता येईना, कधी काय होईल याची गॅरंटीच राहिली नव्हती, अशी परिस्थिती झाली होती. आणि ह्या सगळ्या परिस्थितीत जीवन जगताना मग या आरोग्य फॅमिलीमध्ये तुम्ही आलात आणि कशा पद्धतीने बेनिफिट मिळत गेले तिथून?
सर, असंच मी एकदा मुंबईला कामानिमित्त गेलो होतो माल खरेदीसाठी आणि माझ्या ग्रेट कोच रंजनाताई जाधव यांचे मी स्टेटस बघितलं फेसबुकला आणि त्यांच्या माध्यमातून मी त्यांना विचारलं की हे कशामुळे तुमचं वजन कमी झालंय, तर त्यांनी मला आपल्या गोल्डन स्टार फॅमिली बद्दल सांगितलं सर. आणि त्यांनी सांगितलं तुम्ही गावी परत या, तुम्हाला पूर्ण माहिती देईल मी. तर गावी आले, त्यांनी मला पासवर्ड दिला, लिंक दिली आणि बघितलं मी पहिल्या दिवशी 5 मिनिटं एक्सरसाइज नाही केली सर. पण मी ठरवलं होतं की इथं कुठेतरी चांगलं वाटतंय. मी 3 दिवस सलग एक्सरसाइज केली सर आणि 3 दिवसामध्ये 1 किलो वजन कमी झालं होतं सर माझं.
3 दिवसात 1 kg fat loss झालं.
1 Kilo. Yes sir, yes sir. आणि तिसऱ्या दिवशी आमच्या ग्रेट मार्गदर्शक कोच बेबीताई धात्रक यांच्याकडे जाऊन सकस संतुलित आहाराची माहिती विचारून घेतली सर. आणि सकस संतुलित आहाराची माहिती विचारल्यानंतर त्यांनी मला सांगितलं की आपण जेवढं जास्तीचं एक्सरसाइज करतो, जेवढं वर्कआउट करतो, जेवढी पॉवरफुल घामाची आंघोळ करतो, याच्या जोडीला तुम्हाला एनर्जी ड्रिंकही हवी आणि तुम्हाला सकस संतुलित आहारही हवा सर. आणि मी विचारलं नाही सर सकस संतुलित आहार काय आहे, एनर्जी ड्रिंक काय आहे, कारण मी 3 दिवस बघितलं होतं की सर्वच मेंबर एनर्जी ड्रिंक घेत होते, सकस संतुलित आहार घेते. सुरुवातीला असं वाटायचं की हे लाल पाणी काय आहे माहित नाही, पण मी प्रयत्न केला, पण 3 दिवस काही हालचाल नाही केली. पण तिसऱ्या चौथ्या दिवशी जेव्हा ताईंकडे मी जाऊन सकस आहाराची किट ऑर्डर केली, तर मी विचारलं नाही सर याच्यामुळे काही होईल का, हे का खायचं असतं, ते सांगितलं सांगितलं मी ऑर्डर केली सर. आणि मला तिसऱ्या दिवशी ऑर्डर आली आणि तिसऱ्या दिवशी ऑर्डर आल्यानंतर मी पाचव्या सहाव्या दिवशी सकस संतुलित आहार घेण्यास सुरुवात केली सर. आणि आज 1.75 वर्ष होतंय सर, आजही न थांबता न रुकता सकस संतुलित आहार घेतोय सर.
क्या बात है, अमेझिंग. का बरं तुम्हाला असं वाटलं की हे सातत्याने घेतलं पाहिजे, असं तुम्हाला का वाटलं स्वतःला?
सर, मी आपल्या गोल्डन स्टार फॅमिलीत बघत होतो की माझ्या अगोदरही खूप लोक जॉईंट होते आणि माझ्यापेक्षाही त्यांचे भयानक त्रास होते सर. कुणाचे लिव्हर फेल असतील, कुणाला हार्ट अटॅक, असे खूप मी रिझल्ट ऐकले सर. आपल्याकडे कोणीही डॉक्टर नाही, आपल्याकडे क्लेम नाही केला जात की आपल्या फॅमिलीत आल्यानंतर हा आजार बरा होऊ शकतो. पण मी एवढा क्लेम नक्कीच करेल सर की आपली आरोग्य फॅमिली जर जॉईन केल्यानंतर आपण आपल्या शरीराचे डॉक्टरच आपण आहोत सर, तर आपल्या शरीरावरती आपणच उपचार करू शकतो सर, तेही आपल्या गोल्डन स्टार फॅमिली जॉईन झाल्यानंतरच.
येस येस येस, खूप खूप अभिनंदन. खूप सुंदर. म्हणजे सरांनी सांगण्याचा उद्देश वेगळा आहे. म्हणजे आपण आपल्या स्वतःच्या शरीराचे डॉक्टर होऊ शकतो. आपण या ठिकाणी डॉक्टर कुणी नाही, परंतु स्वतः मात्र आपल्या शरीराचे डॉक्टर होऊ शकतो. एवढा कॉन्फिडन्स या ठिकाणी नक्की भेटतो या गोल्डन स्टार फॅमिलीमध्ये. आणि सर, टोटल किती फॅट लॉस झालं म्हणलात आणि किती दिवसामध्ये?
सर, मी सुरुवातीला 2 ते 2.5 महिन्यामध्ये माझं 17.5 किलो फॅट लॉस केलं होतं सर. आणि आता पूर्ण जास्तीचं 500 ग्रॅम फॅट लॉस झालंय सर. आता मला वाटत नाही की माझं वजन लवकर कमी व्हायला पाहिजे, कारण मला 5 किलो कमी करायचं आहे. पण मी हळूहळू करणार आहे सर, कारण मला आपल्या गोल्डन स्टार फॅमिलीशी जोडून राहायचं आहे, त्यासाठी मी हळूहळू कमी करणार आहे सर. तर आज मी 79 किलो 500 ग्रॅम वरती आहे sir. Totally 18 kilo fat loss झाले sir.
18 kilo fat loss totally सरांचं झालेलं आहे. अमेझिंग फॅट लॉस झाले. या ठिकाणी फोटोमध्ये पाहिल्यानंतर लक्षात येत आहे की सर शेतकरी आहेत, नक्की शेतकरी आहेत, परंतु त्याबरोबर त्यांची अवस्था सुद्धा पूर्णपणे पोटाचा घेर वाढलेला, चरबी वाढलेला, चेहरा काळवंडलेला, सगळं सगळं काही त्यांचं म्हणजे एकदम पूर्ण शरीरावरती वेगवेगळ्या भागामध्ये चरबीचं प्रमाण. आणि आज आपल्या समोर लाईव्ह तर आहेतच, एक तास एक्सरसाइज करताना पाहिले आणि 18 kg fat loss केल्यानंतरचा photo, amazing fitness level, energetic person म्हणता येईल, अशा पद्धतीने एनर्जी लेवल वाढली. काय सांगाल सर बरं, जुन्या फोटो पाहिलं कसं आयुष्य दिसतंय पाठीमागचं 1.75 वर्षापूर्वी?
सर, 1.75 वर्षापूर्वीचं जर आयुष्य म्हटलं तर असं वाटायचं की माझं वजन तर वाढत चाललंय, डिसऑर्डरनी पूर्ण भरत चाललंय. पण ज्यावेळेस माझ्या भावाचं लग्न झालं 2022 मध्ये, म्हणजे 6-7 वर्षानंतर एक फोटो काढलेला होता सर मी तो.
संदीप सरांकडे, तुमच्याकडे किंवा कोणाकडे असेल, पण मला आठवत नाही तो कोणाकडे. तर त्यावेळेस मी टोपीवरला फोटो काढला होता सर. तर ह्या 2014 मधल्या फोटोपेक्षाही मी म्हातारा झालेला दिसायचो सर. आणि आज मी तिन्ही फोटो मॅच करतोय सर. तर मला असं वाटतंय मी आता रिटर्नचं जीवन जगतोय सर. कारण मी हा बिफोर आफ्टर जो बनवला आहे 79 500 किलोवरचा, तर मी हा काल सकाळी काढलेला फोटो आहे सर जस्ट.
क्या बात है! Amazing latest transformation. खूप खूप अभिनंदन आणि कॉंग्रॅच्युलेशन. तर एवढ्या साऱ्या डिसऑर्डर, थोडक्याच्या मृत्यूच्या दारातून बाहेर आलेले तुम्ही व्यक्ती, एवढे सारे हॉस्पिटलच्या गोष्टी केलेल्या, अटॅक येणं किंवा मायनर अटॅक येणं, ह्या सगळ्या गोष्टी बऱ्यापैकी जीवनात येऊन गेल्या तुमच्या. असं कधी वाटलं म्हणजे ह्या सगळ्या गोष्टीतून, म्हणजे ते जवळून पाहिले तुम्ही, हे कसं वाटत? म्हणजे एकदा जर त्या रस्त्याला गेलं आणि तिथं जर त्या सगळ्या गोष्टी आपल्या जीवनात येत गेल्या, तर काय तुम्हाला वाटलं होतं नेमकं की आता आपण राहू या जगामध्ये, पुढं काय उपाय असेल काही माहित नाही, कारण की गोल्डन स्टार फॅमिली तुमच्यासोबत नव्हते त्यावेळेस. नेमकं त्यावेळेस काय विचार करत होतात आणि हा आहार तुम्हाला नंतर मिळाला, तर त्यावेळेस नेमका काय विचार होता तुमच्या मनामध्ये?
Yes. सर, ज्यावेळेस गोल्डन स्टार फॅमिली जॉईन करण्या अगोदर ज्यावेळेस माझं वाढतं वजन वाढत चाललं होतं सर, कारण कोरोनाच्या काळामध्ये अशी परिस्थिती आली होती का सर, घराच्या बाहेरही कोणी निघू देत नव्हतं. कारण पहिलं लॉकडाऊन हे खूप कडक होतं. कारण घरातच जेवण करायचं, घरातच थांबायचं, टीव्ही बघायची, बसून बसून कंटाळा येत होता. जरी शेती होती पण गावचे लोक बाहेर फिरायचे, कारण त्यावेळेस खूप बिकट परिस्थिती, ग्रामपंचायत लोक बाहेर फिरायचे, कोणी दिसलं की त्याला लगेच हाकलून द्यायचे किंवा घरात बसायला सांगायचे. त्यावेळेस सर फक्त जेवण करायचं आणि घरात टीव्ही बघायची, पण काय खायचं ते भान नव्हतं राहिलं सर. आणि काय खायचं काय खायचं नाही याचं नॉलेज नव्हतं सर. आणि त्यामुळे सर्व खात खात खूप पोटाचा घेर वाढला सर. आणि उभं राहिले का गुडघे दुखायचे. आणि एक सांगायचं विसरलं सर, मला युरिक ऍसिडचा खूप भयानक त्रास होता सर. जर खाली बसलं तर मला चालता येत नव्हतं, 2 मिनिटं भिंतीला धरून उभं राहावं लागायचं सर. तर तोही माझा त्रास कमी झाला.
युरिक ऍसिडचा पण त्रास कमी झाला.
आणि Yes sir, yes sir. आणि कोरोनाच्या काळामध्ये बसून बसून तर वजन वाढलं, पण आमच्या शेतीला लागूनच स्मशान आहे सर आमच्या इथे. तर ज्यावेळेस कोरोनाचे लोक मृत्युमुखी पडायचे आणि त्यांना रॅपमध्ये रॅपिंग करून आणायचे स्मशानावरती, फक्त अँब्युलन्स मध्ये 4 लोक असायचे सर. त्यावेळेस मला भीती वाटायची का मी ऐकायचो ज्याचे वजन वाढले तर त्यांनाच हार्ट अटॅक येतो किंवा तेच लोक मृत्युमुखी पडतायत, त्यांनाच कोरोना जास्त होतो. तर सर मला वाटत नव्हतं मी जास्त दिवस जगेन. रात्रंदिवस भीती असायची, रात्र रात्रभर झोप नव्हती लागत सर. आणि असंच एक डेट आली होती सर, आणि मला जाणवायला लागलं का माझ्या घशात खवखव होती सर. मी त्याच वेळेला मिसेसला घेतलं नाही, आमच्या दिंडोरी इथं बॉडी चेकअप केलं सर.
तर माझ्या समोर 2 पेशंट होते, ते पॉझिटिव्ह निघाले सर. तर माझं लटलट कापर व्हायला लागलं होतं सर, मलाही तर कोरोना नसेल. तर सर मी माझे ज्यावेळेस रिपोर्ट आले आणि मला त्या मुलाने सांगितले की सर तुम्ही निगेटिव्ह आहात, मला विश्वास बसला नाही. त्याला सांगितलं मला चेक करते पूर्ण दाखवते, मी माझ्या डोळ्याने बघितलं सर, तेच मला विश्वास वाटला की मी आज निगेटिव्ह आहे सर. तर खूप आनंद झाला सर. आणि त्यानंतर नशिबाने मला माझी आरोग्य फॅमिली मिळाली, माझी गोल्डन स्टार फॅमिली मिळाली, त्यात मला माझे ग्रेट कोच मिळाले रंजनाताई जाधव, बेबीताई धात्रक, आमचे केकान सर मिळाले, गोविंद बांगर सरांच्या माध्यमातून आरोग्याची माहिती मिळत असते, बांगर सरांच्या माध्यमातून माहिती मिळत असते. त्यामुळे मी कसं जीवन जगायचं हे शिकलो सर. आणि कोरोनामध्ये एक गोष्ट शिकलो सर मी, की लोक आजारी पडत होते, मृत्युमुखी पडत होते, पण मृत्युमुखी पडण्याच्या अगोदर त्यांना ऑक्सिजन विकत घ्यावा लागत होता सर, कृत्रिम पद्धतीचा. पुढे आता ठिकठिकाणी लोकांनी प्लांट लावले होते, ऑक्सिजन बनवायचे आणि ते दवाखान्यात विकायचे सर. पण आज आपल्याला एक शिकायला मिळालं सर गोल्डन स्टार फॅमिलीच्या माध्यमातून, निसर्ग आपल्याला रात्री 12च्या नंतर आणि सकाळी 6च्या आतमध्ये फुकट ऑक्सिजन देतो सर, पण ते घ्यायला आपण तयार नाही, आपण तिथं पैसे देऊन ऑक्सिजन घेत होतो सर. आणि नक्कीच आज त्याच गोल्डन स्टार फॅमिलीच्या माध्यमातून जीवन जगण्यासाठी शिकलो सर. आणि रोज ऑक्सिजन घेतो 24 तासामधला 1 तास देऊन स्वतःच्या शरीरासाठी निरोगी जीवन जगण्यासाठी सर.
खूप सुंदर पद्धतीने नंदुभाऊने आपल्याला या सर्व गोष्टी शेअर केलेल्या आहेत. तर मी या ठिकाणी डिस्क्लेमर देईल की नंदुभाऊचा हा वैयक्तिक अनुभव आहे. जगातील नंबर 1 सकस संतुलित आहार यूज करून 18 kg स्वतःच्या शरीरातलं फॅट लॉस केलंय आणि आज अमेझिंग लाईफ जगते. खूप साऱ्या डिसऑर्डर होत्या, त्याच्यामुळं हा डिस्क्लेमर आहे की त्यांचं वैयक्तिक एक्सपिरियन्स आहे. व्यक्ती प्रत्येकाला वेगळ्या प्रकारे बदल होऊ शकतो. Thank you sir आणि शुभेच्छा तुम्हाला असंच हेल्दी, हॅपी आणि निरोगी आयुष्य.
Yes sir, yes sir.
Yes.
आणि thank you sir, सिस्टमने मला एक्सरसाइज गायडन्स करण्याची संधी दिली आणि ऑल मेंबर्स ऑल महाराष्ट्रामधून, ऑल इंडियामधून सर्व पार्टिसिपेंट thank you की त्यांनी मला त्यांची सेवा करण्याची संधी दिली. अशी सेवा करण्याची संधी.